नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण वजन कमी करण्यासंदर्भात नवनवीन टिप्स सांगतच असतो. यामध्ये आज एक नॅचरल ड्रिंक्स ही जरचा उपयोग तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये केला तर नक्कीच तुम्हाला वजन कमी करण्यासाठी फायदा होणार आहे. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी किंवा पोटावर वाढलेली चरबी कमी करण्यासाठी लोक वेगवेगळे उपाय करतात. यातीलच काही उपाय म्हणजे की डिटॉक्स वॉटर. डिटॉक्स वॉटरच्या मदतीने शरीरातील विषारी तत्व बाहेर पडतात आणि वाढलेली चरबीसुद्धा कमी होते. मंडळी, वजन कमी करण्याचा आणि फिट राहण्याचा हा एक नॅचरल आणि सोपा उपाय मानला जातो. तुम्हीसुद्धा वाढलेली चरबीमुळे चिंतित असाल आणि सोपा उपाय शोधत असाल तर आम्ही तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहोत. आज आम्ही तुम्हाला शरीरात वाढलेली चरबी कमी करण्यासाठी एक खास ड्रिंक्स वॉटरबाबत सांगणार आहोत. हे खास ड्रिंक्स वॉटर म्हणजे आल्याचं पाणी. आपला हा केवळ एक मसाला नसून यात अनेक औषधी गुणही आहेत. याचा वापर अनेक आजाराच्या उपचारात केला जातो. रोज सकाळी जर तुम्ही चहाऐवजी आल्याचं पाणी पिलं तर तुम्हाला आरोग्यासंबंधी अनेक फायदे मिळू शकतात. अशात आल्याचं पाणी चरबी कमी करूनही वजन कमी करण्यास कसं फायदेशीर ठरतं आणि ते कसं प्यावं याची संपूर्ण माहिती आता बघूया. आता मंडळी, वजन कमी करत आल्याचं पाणी वेगवेगळे उपाय करूनही तुमच्या पोटावर वाढलेली चरबी कमी झाली नसेल तर तुम्ही आल्याचं पाणी प्यायला सुरुवात करू शकता, कारण यावर पोटावर वाढलेली चरबी लवकर कमी होईल. आल्याच्या पाण्याचा इतका फायदा आहे की अनेक बॉलिवूड अभिनेत्री रोज आपल्याच्या आल्याचं पाणी पितात. रिसर्चमधूनही खुलासा आलेला आहे की बऱ्याच शोधातून समोर असं देखील आलं आहे की आल्याचं पाणी प्यायल्याने पोट जास्त वेळ भरलेलं राहतं, ज्यामुळे तुम्ही जास्तीची काही खाणं टाळू शकता. याचा फायदा वजन कमी करण्यास मिळतो. आल्याचं पाणी नियमित प्यायल्याने शरीराचं वजन आणि कमरेवरील चरबी देखील कमी होते. आता कशी कमी होते चरबी ते बघूयात. आल्याचं पाणी वजन, बॉडी मास इंडेक्स, चरबी कमी करण्यास मदत करतं, कारण यांना मेटाबॉलिझम बूस्ट होतं, भूक कमी लागते आणि पचनतंत्र अधिक मजबूत होतं. यासाठी काही गोष्टी वजन कमी करण्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतात. शिवाय जर पोटात ब्लोटिंग होत असेल तर हे समस्याही दूर होते. आता नंतर आहे बॉडी डिटॉक्स. बरेच लोक याच्याबद्दल बघूयात. आल्याचं पाणी यातील नॅचरल डिटॉक्सिफिकेशनने प्रोसेस वाढण्याच्या क्षमतेमुळे पिणं पसंत करतात. खास करून लिव्हर, आतड्याची आतून सफाई करण्याचं काम आल्याचं पाणी करतं. तसेच शरीरातील विषारी तत्वही बाहेर पाडतात.
आता आल्याचं पाणी पिण्याचा योग्य वेळ कुठला? आयुर्वेदिक डॉक्टर दीक्षा भावस्कर सावलिया यांच्यानुसार आल्याचं पाणी तुम्ही दिवसभर पिऊ शकता. डॉक्टर म्हणाले की दिवसभर आल्याचं पाणी प्यायल्याने सूज कमी होते आणि मेटाबॉलिझम बूस्ट होतो. अशात चरबी कमी होण्याची प्रोसेस अधिक वेगाने होते. आता आल्याचं पाणी पिण्याची पद्धत. आल्याचं पाणी सहजपणे तुम्ही घरीच तयार करू शकता. यासाठी 1 लिटर पाणी घ्या आणि त्यात अर्धा चमचा सूट वाळलेलं किंवा आलं टाका किंवा पावडर देखील टाका आणि पाणी 750 मिलीलिटर होईपर्यंत उकळू द्या आणि पाणी नॉर्मल झाल्यावर थोडं थोडं पिऊ शकता. तर अशा स्वरूपात तुम्ही हे आल्याचं पाणी पिऊ शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. मंडळी, ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा हे पिण्या अगोदर डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.